एका ताईने मला DM केलं आहे की ताई, मी गरोदर आहे, पण माझी सासू माझी काळजी घेत नाही, पण ती तिच्या लेकीची खूप काळजी घ्यायची. पण तू तुझ्या सासूवर डिपेंडच कशाला आहे की तिने तुझी काळजी घ्यावी? नको अपेक्षा ठेवू ना. ती तिच्या आईकडे आलेली ना, तू तुझ्या आईकडे जा. ती तुला सांगणार 2 महिन्यात पाण्यात हात घाल. तुझ्या बाळाला सर्दी झाली तर तिला काय फरक नाही पडणार, पण तिच्या मुलीला 6-8 महिने सांगणार ती, पाण्यात हात घालू नको, गरम पाणी वापर, बाळाला सर्दी होईल, तुला आजारपण येईल, जास्त वाकू नको, जास्त हे काम करू नको, जास्त ते काम करू नको. मग तुला सांगणार बाळंतीणबाईने पण कामं करायची, भूक लागते, गरोदरपणात पण कामं करायची, म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी होते. तुझ्यासाठी सगळे उलटे उपाय आहेत आणि तिच्या पोरीसाठी सगळे सुलटे उपाय आहेत. मग माहिती आहे ना हे सगळं असं होतंय, होणार आहे, ऐकीव आहे, तर तुम्ही सासूकडून अपेक्षा करता. गरोदरपणात कितीही काम कर, तुझं जर सीझर झालं तर तुझी सासू बोलणारच, हिने गरोदरपणात काही कामच नाही केली, हालचालच नाही केली, म्हणून हिचं सीझर झालं. पण तिच्या लेकीचं पण सीझर झालं ना तर बिल फाडणार डॉक्टरवर. लेकीच्या पोरांना आंघोळ घालणार, पण तुझ्या पोराला आंघोळ नाही घालणार, तेव्हा तिचे गुडघे दुखणार पाण्यात राहून राहून. तर यार, सगळं स्वतःच्या स्वतः शिका, सासवांवर डिपेंड राहू नका. माहेरपणाला जावा आणि तिथे काय करायचं ते करा. आणि जर तुम्हाला माहेरपण नाहीये तर सासूवर डिपेंड राहू नका. स्वतःचं स्वतः बाळाचं डिसिजन घ्या आणि स्वतःच्या बाळाची आणि स्वतःची काळजी स्वतः घ्या. अशाच असतात काही सासवा, खरंच.